मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही महत्त्वाच्या जाहिराती पाहणार आहोत. यामध्ये जे पहिली ॲड आहे इंडियन एअरफोर्स, म्हणजे अग्निवीर स्पोर्ट इंटेक 01/2024 अशा प्रकारे या ठिकाणी ॲड आलेली असून म्हणजे अग्निवीर पदाची या ठिकाणी ॲड आलेली आहे, पण याला स्पोर्ट असणे आवश्यक आहे. स्पोर्ट कोटामार्फत या ठिकाणी अग्निवीरच्या जागा निघालेल्या आहेत. म्हणजे पदाचे नाव आहे किंवा कोर्सचे नाव आहे अग्निवीर स्पोर्ट इंटेक 01/2024. त्याचप्रमाणे मित्रांनो, या ठिकाणी पदसंख्या अजून दिलेल्या नाही आहेत, ते किती किती जागा काढल्या आहेत तर, कारण की ऑनलाईन फॉर्म भरणे सुरू व्हायचे असून जर का तुम्ही यामध्ये इंटरेस्टेड असाल तर अवश्य या पदासाठी तुम्हाला अप्लाय करायचं आहे. आणि जर का तुम्ही आपल्या चॅनल नवीन आले असाल तर अशाच प्रकारचे गव्हर्नमेंट जॉब अपडेटसाठी, त्याचप्रमाणे मोर अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. या ठिकाणी शैक्षणिक पात्रता मागितलेली आहे. 50% गुणासह 12वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. आणि 12वी मित्रांनो, मॅथमॅटिक्स, फिजिक्स अँड इंग्लिश किंवा engineering diploma, mechanical, electrical, electronics, automobile आणि कॉम्प्युटर सायन्स, त्याचप्रमाणे किंवा गैरव्यावसायिक विषयासह 2 वर्षाचा व्यावसायिक अभ्यासक्रम उत्तीर्ण किंवा 50% गुणासह 12वी उत्तीर्ण व संबंधित क्रीडा पात्रता असणे आवश्यक आहे. मित्रांनो, अशा प्रकारे या ठिकाणी क्वालिफिकेशन दिलेलं असून जर का तुम्ही या क्वालिफिकेशन बसत असाल तर तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करायचं आहे, जर का तुम्ही अग्निवीरमध्ये इंटरेस्ट असाल तर. मित्रांनो, या ठिकाणी उंची दिलेली आहे की 152.5 सेंटीमीटर या ठिकाणी उंची असावी. त्याचप्रमाणे छाती दिलेली आहे 77 सेंटीमीटर, किमान 5 सेंटीमीटर फुगून. अशा प्रकारे या ठिकाणी शारीरिक पात्रता दिलेली असून तुमची वय या ठिकाणी दिलेलं आहे, वयाची मर्यादा दिलेली आहे 27 जून 2003 रोजी 28 डिसेंबर 2006 दरम्यान असावा. म्हणजे 2003 ते 2006 दरम्यानचा या ठिकाणी जन्म असावा. 2003 ते 2006 दरम्यानच फक्त या ठिकाणी कॅन्डिडेट किंवा विद्यार्थी या ठिकाणी अप्लाय करू शकतात. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी दिलेलं आहे की फी या ठिकाणी ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 22 फेब्रुवारी 2024 आणि याची फी ठेवलेली आहे 100 रुपये. 100 रुपये सर्व कास्टसाठी फी ठेवलेली असून 22 तारखेपर्यंत तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी परीक्षा होणार आहे 11 ते 13 मार्च 2024 या ठिकाणी तुमची एक्झाम घेतल्या जाणार आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी ऑनलाईन अर्ज करण्याची सुरुवात 13 फेब्रुवारी 2024पासून सुरुवात होणार आहे. म्हणजे अजूनही फॉर्म भरण्यासाठी सुरुवात व्हायची असून जर का तुम्ही या पदासाठी इंटरेस्टेड असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, कारण की जेव्हा ऑनलाईन फॉर्म भरणे सुरू होणार असेल, ऑनलाईन फॉर्म कसा भरावा हे सुद्धा आपण आपल्या चॅनलवर उपलब्ध असते.
त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी एक दुसरी ॲड आहे की ISRO URS भरती 2024, म्हणजे ISROमध्ये URS डिपार्टमेंटमध्ये काही जागा निघालेल्या आहेत, त्याबद्दल आपण या ठिकाणी थोडक्यात माहिती पाहूया. या ठिकाणी तुम्ही पाहताय की the UR Rao satellite centre म्हणजे ISRO हे रिसर्च सेंटर असून या ठिकाणी काही जागा निघालेल्या आहेत. तर या ठिकाणी मित्रांनो, 1 नंबरचं पद आहे सायंटिस्ट इंजिनियर, याच्या 5 जागा दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे टेक्निशियन बी याच्या 156 जागा, त्यानंतर ड्रॉसमॅन बी याच्या 16 जागा, त्यानंतर 4 नंबर आहे टेक्निकल असिस्टंट याच्या 55 जागा. मित्रांनो, अशा प्रकारे या ठिकाणी जागा दिलेल्या असून या प्रत्येक ॲडची PDF आपल्या टेलिग्राम चॅनल उपलब्ध आहे. तिथून जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन केल्यावर ह्या PDF तुम्हाला पाहून घ्यायच्या आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी दिलेलं आहे की 10 नंबरचं पद आहे अवजड वाहन चालक ग्रेड ए याच्या 2 जागा दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे हलके वाहन चालक ए याच्या 6 जागा दिलेल्या आहेत आणि फायरमॅनच्या 3, कुकच्या 4, लॅब्रियन असिस्टंटच्या 3 अशा प्रकारे ठिकाणी 224 या ठिकाणी एकूण जागा त्यांनी काढलेल्या आहेत आणि प्रत्येक पदासाठी अलग अलग या ठिकाणी क्वालिफिकेशन मागितलेलं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी पदक्रमांक 1साठी 60% गुणासह MA, MTech, त्याचप्रमाणे इंजिनिअरिंग, मेट्रिकल सायन्स अशा प्रकारे या ठिकाणी क्वालिफिकेशन दिलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी पदक्रमांक 8 आहे. 8साठी फक्त 10वी उत्तीर्ण यांनी मागितलेला आहे. त्याचप्रमाणे पदक्रमांक 6साठी आहे पदवीधर, सोबतच ग्रंथालय विज्ञान आणि ग्रंथालय माहिती विज्ञान आणि समतुल्य पदवी या ठिकाणी मागितलेलं आहे. याची PDF तुम्हाला पद्धतशीर पाहून या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. पदक्रमांक 8साठी फक्त 10वी यांनी मागितलेलं आहे. त्याचप्रमाणे पदक्रमांक 9साठी 10वी उत्तीर्ण, हलके वाहन चालक परवाना आणि 3 वर्षाचा अनुभव. जर का तुम्ही या क्वालिफिकेशनमध्ये बसत असाल तर या ठिकाणी तुम्हाला अप्लाय करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी दिलेलं आहे की वयाचा मर्यादा, तर पदक्रमांक 1साठी आहे 18 ते 30 वर्ष आणि किंवा 18 ते 28 वर्ष आणि जर का तुम्ही कास्टमध्ये असाल तर या ठिकाणी 5 वर्ष सूट आहे. SC STला OBCला 3 वर्ष. त्याचप्रमाणे पदक्रमांक 2, 3, 4, 5, 6, 7, 9 आणि 10 याला 18 ते 35 वर्ष असणे आवश्यक आहे आणि SC STला 5 वर्ष सूट आणि OBCला 3. त्याचप्रमाणे पदक्रमांक 8साठी 18 ते 25 वर्ष. मित्रांनो, अशा प्रकारे या ठिकाणी वयाचा क्रायटेरिया दिलेला असून जर का तुम्ही वयामध्ये बसत असाल आणि क्वालिफिकेशनमध्ये बसत असाल तर या ठिकाणी तुम्हाला अप्लाय करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी दिलेले नोकरीचे ठिकाण. नोकरीचे ठिकाण हे मंगळूरला आहे आणि फी आहे SC ST, EWS, ex-man आणि हँडिकॅप आणि महिलांसाठी या ठिकाणी फी ठेवलेली नाही. म्हणजे SC STला फी नाही आहे. त्याचप्रमाणे हँडिकॅप आणि महिलांसाठी या ठिकाणी कुठल्याही प्रकारे फी ठेवलेली नाही.
आणि मित्रांनो, या ठिकाणी पदक्रमांक 145ला जनरल आणि OBC आणि EWSला 750 रुपये आहे आणि बाकीच्या पदासाठी 500 रुपये या ठिकाणी फी ठेवलेली आहे जनरल आणि OBCला. तर मित्रांनो, ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 1 मार्च 2024 रात्री 12 वाजेपर्यंत या ठिकाणी तुम्हाला ऑनलाईन अप्लाय करायचा आहे. तर मित्रांनो, ऑनलाईन फॉर्म भरणे सुरू झालेले असून जर का तुम्हाला ऑनलाईन फॉर्म कसे भरावे हे माहीत करून घ्यायचं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. आणि जर का आपल्या चॅनल नवीन आले असाल तर अशाच प्रकारच्या गव्हर्नमेंट जॉब अपडेटसाठी, त्याचप्रमाणे ऑनलाईन फॉर्म कसे भरावे यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन ॲड सांगितलेले आहेत. जर का काही प्रॉब्लेम असेल तर हे कमेंट बॉक्समध्ये कळवा, लगेच त्याचा एक रिप्लाय या ठिकाणी तुम्हाला देण्यात येणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.